नमस्कार फ्रेंड्स, मी श्यामल खवयीकट्टा या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण कोल्हापुरी चटणी कांदा लसूण मसाला कसा बनवायचा, त्यासाठी कोणते कोणते मसाले वापरायचे आणि हे मसाले मिरचीच्या प्रमाणात कसे घ्यायचे याचं डिस्क्रिप्शनमध्ये मी लिस्ट देणार आहे, नक्की बघा. तर चला स्टार्ट करूया. तर हे आपण मोठं मीठ घेतलेलं आहे, तर हे मसाले घ्यायचे आहेत. यामध्ये लवंग, मिरं, दालचिनी, हळकून, जायपत्री, दगडी फूल, मेथी, शहाजिरे, मोहरी, तीळ, जिरे, कांदा, धने, तमालपत्र, खोबरं, आ लसूण, आलं, कोथिंबीर. यातील आलं, कोथिंबीर, लसूण, कांदा हे आपण मिक्सरवरती बारीक करून घे घ्यायचे आहे. आता जे मसाले आपण भाजणार नाही ते अगोदर वे सेपरेट करूया. तर जिरे, शहाजिरे, लवंग, मिरं, दालचिनी हे न भाजता तसंच टाकायचे आहे. आता ज्या वस्तू आपण भाजणार आहोत त्यासाठी आपण कढईमध्ये तेल टाकले. सुरुवातीला हिंगाचे खडे आहेत ते चांगले तेलात तळून घ्यायचे. नंतरनं तमालपत्र पण असं तेलात चांगलं भाजून घ्यायचं. नंतरनं मसाला वेलची भाजून घ्यायची. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मसाला वेलची भाजल्यानंतरनं जायपत्री भाजून घ्यायची. जायपत्रीनंतरनं चक्रीफूल भाजून घ्यायचं. हे सगळं चांगलं तेलात असे भाजून घ्यायचे. नंतरनं नाकेश्वर भाजून घ्यायचं तेलामध्ये. नाकेश्वर भाजल्यानंतरनं आता आपण कमी तेल लागणाऱ्या वस्तू भाजून घेऊया. तर सुरुवातीला धने भाजून घेऊया. धने जास्त आहेत त्यामुळे दोन ह्याच्यात आपण भाजणार आहोत. करपवायचे नाही आहे, चांगले असे भाजून घ्यायचे, सारखं हलवत राहायचं. तर राहिलेले धने पण आपण भाजून घेतले. आता मोहरी भाजून घेऊया. वरून थोडंसं तेल टाकायचं आणि भाजून घ्यायचं. मोहरी भाजल्यानंतरनं खसखस भाजून घ्यायची. त्याला पण वरून थोडंसं तेल टाकायचं आणि भाजायचं, करपवायचं नाही आहे, असे फक्त भाजून घ्यायची. नंतरनं मेथी भाजून घेऊया. या सगळ्यांना आपण थोडंसं वरून तेल टाकून भाजून घेतलेलं आहे. आता आपण तीळ भाजून घ्यायचे आहेत. तिळाला पण असे वरून थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचं. नंतरनं दगडी फूल थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचं. आता थोडं तेल टाकून आपण त्यामध्ये हळकुंड बारीक करून टाकलेलं आहे. असं हळकुंड फुललं की मग ते भाजून काढायचं. नंतर त्याच्यामध्ये खोबरं भाजून घ्यायचं. खोबऱ्याला तेल थोडंसं घालायचं, कारण ते खोबऱ्याला त्याच्या अंगचं तेल असतं.
नंतर न सगळ्यात शेवटी कांदा भाजायचा, तेल टाकून चांगला असा लालसर होऊपर्यंत भाजायचा. तुम्ही सुकलेला वाळवलेला कांदा घेतला तरी चालतो, आपण हा ओलाच भाजून घेतलेला आहे. असा लालसर होऊपर्यंत भाजायचा. आता आपण या डंकावरती चटणी बनवायला आणलेली आहे. तर या मिक्स मिरच्या देठं काढून चांगले सुकवून घेतलेले आहेत. तर इथे गुंटरू मिरची, लवंगी मिरची आणि लालपणासाठी बेडगी मिरची घेतलेली आहे. हे डंकात आपण कुटलेलं आहे. बघा कसे छान झाले. नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.